पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विशाखापट्टणम इथे दोन लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी. अठराव्या अनिवासी भारतीय दिवस संमेलनाचा ओडिसामध्ये प्रारंभ. पन्नास देशातले भारतीय समुदायाचे सदस्य सहभागी. पंतप्रधानांच्या हस्ते उद्या संमेलनाचं औपचारिक उद्घाटन. आधुनिक, प्रागतिक आणि सर्वसमावेशक विकसित भारत निर्माण करण्यात युवकांची भूमिका निर्णायक ठरेल, डॉक्टर एस जयशंकर यांचं युवा अनिवासी भारतीय संमेलनात प्रतिपादन. मालदीवचे संरक्षण मंत्री मोहम्मद घासन मौमून यांची संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्याशी द्विपक्षीय चर्चा, संरक्षण सहकार्यावर भर. रॉकेट आणि स्पेस क्राफ्ट तज्ज्ञ डॉक्टर व्ही नारायणन यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोच्या अध्यक्षपदी नियुक्ती. अंमली पदार्थ मुक्त समाज घडवण्याच्या लढ्यात युवकांनी सैनिक म्हणून पुढे यावं, नवी मुंबईत नशामुक्ती अभियानाच्या प्रारंभी मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देणारा शासन आदेश केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांना केला सुपूर्द.